एस टी महामंडळाच्या भरतीची घोषणा झाली खरी, पण विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांनी केलेल्या कमेंट्समुळे मोठा सवाल निर्माण झाला आहे. एस टी महामंडळाने सतरा हजार चारशे पन्नास कंत्राटी चालक सहाय्यक भरती जाहीर केली. भरतीची संख्या मोठी असली तरी पद्धतीवरून नाराजी व्यक्त केली जात आहे. यूट्यूब व्हिडिओवर आणि सोशल मीडियावर अनेक विद्यार्थ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी थेट प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यांचे म्हणणे आहे की साहेब, कर्मचाऱ्यांचा अंत पाहू नका, परमनंट भरती करा, वाहक भरतीसुद्धा सुरू करा. परिवहन मंत्र्यांनी तरुणाच्या अपेक्षा भंग केल्या आहेत. कॉन्ट्रॅक्ट पद्धती भरती बंद करून सरळ सेवा भरती करावी. एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागण्या आणि थकबाकी तातडीने द्या. ही नाराजी केवळ विद्यार्थ्यांचीच नाही तर सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांमध्येही दिसून येत आहे. कर्मचाऱ्यांचा सवाल आहे की जुने कर्मचारी यांना वेळेवर पगार मिळत नसताना नवीन कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर तरी मिळणार का? कंत्राटी भरती ही तातडीने गरज पूर्ण करण्यासाठी राबवली जात आहे. मात्र परमनंट नोकरीची मागणी करणाऱ्या तरुणांच्या भावना नाकारता नाकारताही येत नाहीत. कर्मचाऱ्यांचे प्रलंबित पगार, थकबाकी आणि इतर मागण्या तातडीने निकाली काढणे आवश्यक आहे. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवरून होणारी नाराजी दूर करण्यासाठी स्पष्ट आश्वासन आवश्यक आहे. एस टीची भरती तरुणासाठी सुवर्णसंधी आहे, पण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवरून नाराजी वाढते. परिवहन मंत्री साहेब, विद्यार्थ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा लक्षात घेऊन तुम्ही योग्य तो निर्णय घ्याल. कॉन्ट्रॅक्टऐवजी परमनंट भरतीचा मार्ग मोकळा होईल का, या उत्तराची अपेक्षा आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.